येस न्यूज मराठीमध्ये पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना.
Ganpati बाप्पा
तूच अनंत, तूच दिगंत, तूच आरंभ गजानना, तू विश्वकर्ता विघ्न विनाशक, तू शिवपुत्र गजानना. तुझी मूषक सवारी देते आम्हा उभारी, तुझी मूषक सवारी देते आम्हा उभारी, तुझ्या कृपेने भक्तांनी घेतो भरारी. लय भारी लय भारी माझा मोरया लय भारी.
सोलापुरातील येस न्यूज मराठीच्या अवंतीनगर येथील कार्यालयात बुधवारी सकाळी पर्यावरणपूरक अशा गणरायांची प्रतिष्ठापना करण्यात आली. येस न्यूज मराठीचे संपादक शिवाजी सुरवसे तसंच गीतांजली सुरवसे यांच्या हस्ते गणरायाची पूजा करण्यात आली.
Ganpati बाप्पा मंगल मूर्ती Ganpati बाप्पा.
यावेळी येस न्यूज मराठीचे व्हिडिओग्राफर विजय आवटे, रवी फुटाणे, शिवानंद जाधव, महेश चवरे, मनमोहन भोसले, शांता सुरवसे, राणी इंगळे, शुभम इंगळे, हर्षाली आणि सिद्धी सुरवसे तसंच प्रशांत काळे आदी उपस्थित होते. या गणेशोत्सवाच्या कालावधीत top25 तसंच टॉप 20 या दररोजच्या बातमीपत्रासह विविध अशा बातम्या प्रसिद्ध केल्या जाणार असल्याची माहिती शिवाजी सुरवसे यांनी दिली.
Ganpati बाप्पा मोरया. सुखकर्ता, दुःखहर्ता आणि विघ्नहर्ता अशा लाडक्या गणरायाचं आगमन घरोघरी झाले आहे. यंदाच्या वर्षी प्रथमच गणेशोत्सव हा राज्योत्सव म्हणून साजरा करण्याचा निर्णय Maharashtra शासनाने घेतलाय. आम्ही देखील आमच्या येस न्यूज मराठीच्या कार्यालयात आजच पर्यावरणपूरक अशा गणरायाची प्रतिष्ठापना केली. Solapur शहर जिल्ह्यासह राज्यभर या गणरायाच्या आगमनानिमित्त विविध उत्सव साजरे होणार आहेत. याच निमित्तानं yes news Marathi आजपासून सलग 11 दिवस विविध मान्यवरांच्या हस्ते आपल्या ऑफिसमध्ये गणरायाची पूजा करणार आहे. तसेच yes news Marathi दररोज आपल्या सगळ्यांना माहीत आहे top25 आणि संध्याकाळचं टॉप 20 हे बातमीपत्र प्रसिद्ध करत असतात. त्याचबरोबर या 11 दिवस Solapur शहरातील जे सोलापुरातले अत्यंत महत्त्वाचे असे मुद्दे आहेत, ज्या महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्या सलग 11 दिवस वेगवेगळ्या बातम्या येस न्यूज मराठीच्या माध्यमातून प्रसिद्ध केल्या जाणार आहेत. त्यामुळं येस न्यूज मराठीचे दर्शक यांना विनंती आहे की या बातम्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि सोलापुराची श्रीमंती, सोलापूरचं पोटेन्शियल राज्यभरापर्यंत पोहोचलं पाहिजे. अनेक विघ्न पार करत Solapur ते मुंबई ही विमानसेवा लवकरच सुरू होणार आहे. एका महिनाभरात ही विमानसेवा सुरू होईल. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूरच्या IT पार्कची देखील घोषणा केली आहे. त्यामुळं हे IT park व्हावं, Solapur सुजलाम सुफलाम स्वच्छ आणि सुंदर व्हावं यासाठी येस न्यूज मराठीचा नेहमीच पाठपुरावा आहे.
सोलापूरकरांना देखील विनंती आहे की सोलापूरची श्रीमंती, सोलापूरचं पोटेन्शियल, सोलापूरचं पॉझिटिव्हनेस हे राज्यभरात पोहोचलं पाहिजे. हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. Ganpati बाप्पा मोरया.